सोलापुरात रुग्ण महिलेला घेऊन निघालेली ॲम्ब्युलन्स भर रस्त्यात पडली बंद. सोलापूर हैदराबाद महामार्गावरील इटखळजवळ एका जड वाहनाने महिलेला धडक दिली. या अपघातात महिला गंभीर जखमी झाल्याने तात्काळ इटकळ येथील टोलनाक्यावरील नॅशनल हायवेच्या ॲम्ब्युलन्समध्ये उपचारासाठी सोलापूरकडे पाठवण्यात आला. ते ॲम्ब्युलन्स सोलापुरातील जुना बोरामणी नाका मार्केट यार्ड गेट नंबर 2 जवळ ॲम्ब्युलन्स बंद पडली. ॲम्ब्युलन्स बंद पडल्याचं पाहता स्थानिक नागरिकांनी तात्काळ ॲम्ब्युलन्सला धक्का देऊन चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने ॲम्ब्युलन्स चालू झाली नाही व तात्काळ 108 या रुग्णवाहिकेला माहिती देण्यात आली. ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली व जखमी महिलेला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आला.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.